शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी नियमितपणे विविध क्रीडा स्पर्धा झाल्या पाहिजेत. अशा स्पर्धांच्या माध्यमातून अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये सांघिक भावना निर्माण होते. स्पर्धेच्या आयोजनातून अधिकारी कर्मचाऱ्यांचा दैनंदिन प्रशासकीय कामाचा तणाव दूर सारल्या जाऊन नवचैतन्याने लोकाभिमुख प्रशासन राबविण्यास सहायता होते, असे प्रतिपादन विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी येथे केलं. विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा उत्साहाने व दर्जेदारपणे पार पडतील असा आशावाद व्यक्त करून स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी विभागीय आयुक्तांनी सहभागी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. अमरावती येथील विभागीय क्रीडा संकुलामध्ये आयोजित विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचे दीपप्रज्वलन, क्रीडा मशाल पेटवून विभागीय आयुक्तांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या स्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रमाला जिल्हाधिकारी सौरभ कटियार, विशेष पोलीस महानिरीक्षक आर एल पोकळे, जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद, महापालिका आयुक्त देविदास पवार, अपर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे, उपायुक्त संजय पवार, गजेंद्र बावने, रमेश आडे, संतोष कवडे, हर्षल चौधरी, प्रबोधिनीचे संचालक अजय लहाने, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, सहाय्यक आयुक्त श्यामकांत मस्के, राजू फडके, वैशाली पाथरे, क्रीडा व युवक सेवा विभागाचे उपसंचालक विजय संतान यांच्यासह विभागातील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, जिल्हा क्रीडा अधिकारी व पाचही जिल्ह्यातील महसूल अधिकारी कर्मचारी आदी यावेळी उपस्थित होते. दिनांक सोळा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये सलग तीन दिवस हे आयोजन करण्यात आलं आहे. पाचही जिल्ह्यातील महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी खेळाडू म्हणून यामध्ये सहभागी झालेले आहेत. क्रीडा स्पर्धेअंतर्गत दिवसाला क्रीडा स्पर्धा तर सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. क्रीडा स्पर्धांमध्ये खो खो, कबड्डी, फुटबॉल, व्हॉलीबॉल, बुद्धिबळ, lawn tennis, badminton, table tennis, throwball, ring tennis, cricket, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक, धावणे, जलद चालणे, कॅरम आदी खेळांचा समावेश आहे. दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेतील विजेत्यांकरिता बक्षीस वितरण समारंभाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, अशी माहिती अप्पर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे यांनी आपल्या प्रास्ताविकामधून दिली. Vidarbha news bureau, Amravati.